हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. दोन नोव्हेंबर शनिवारी प्रबोधिनी एकादशी आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. प्रबोधिनी एकादशी खूप महत्त्वाची आहे. तसं तर प्रत्येक महिन्याला एकादशी येत असते, तर प्रत्येक महिन्याच्या दोन एकादशी असतात. तर प्रत्येक या दोन एकादशीला दर महिन्याच्या आपल्याला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते आणि ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. परंतु प्रबोधिनी एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. प्रबोधिनी एकादशी दरवर्षी प्रबोधिनी एकादशी वर्षातनं फक्त एकदा येत असते. तर या दिवशी तुळशी विवाहाला सुरुवात होते. तर या दिवशी तुळशीचं लग्न लागतं, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची आहे याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एकादशीला आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. ही सेवा केल्याने काय होतं तर आपल्या मागे जन्माच्या पापांचा नाश होतो आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. मोक्षाची प्राप्ती होते म्हणजे या जन्मात आपल्याला सगळे सुख मिळत असतात, त्याचा भोग आपल्याला भोगावा लागत नाही, आपल्याला सुखाची प्राप्ती होते. म्हणून आपल्याला एकादशी सोडायची नसते आणि प्रबोधिनी एकादशी जास्तीत जास्त महत्त्वाची असते. या दिवशी सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. आणि प्रत्येक घरात पुरुषांना एवढा वेळ नसतो म्हणून स्त्रियांनी तरी सेवा करायची असते. तसं काही म्हणजे स्त्रियांनी काही म्हणजे मी म्हणत नाही की स्त्रियांनीच ठेका घेतलेला आहे सेवा करायचा, स्त्रियांनीच सेवा करावा असं काहीच नाही. घरातले पुरुष मंडळीसुद्धा सेवा करू शकतात. तुमची सासू असेल, सासरे असतील, तुमचे मुलं मोठे असेल ते सुद्धा सेवा करू शकतात. परंतु कसं असतं, पुरुषांना एवढा वेळ मिळत नाही, म्हणून मी महिलांना सांगत असते की तुम्ही तरी आवर्जून ही सेवा करा. जर महिलांना वेळ असेल, जर पुरुषांना वेळ नसेल तर नक्कीच तुम्ही सेवा करू शकता. आणि ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी कधीही करू शकता, अगदी कधीही. चातुर्मासात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात, म्हणजे चार महिने ते निद्रावस्थेत असतात आणि या दिवशी प्रबोधिनी एकादशीला ते निद्रावस्थेतून जागे होतात. म्हणून आपल्याला या दिवशी त्यांची सेवा करायची असते. चार महिने आपण त्यांची सेवा करत नाही, कुठलेही शुभकार्य होत नाही. तर या दिवसापासून शुभकार्याला म्हणजे सगळ्यांचे लग्न होतात, तुळशीचं लग्न लागतं, त्यानंतर मग लग्नांना सुरुवात होते. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी आपल्याला सेवा करायची. आता सेवा कोणीही करू शकतं, अगदी कोणी. म्हणजे आता महिलांचे जर त्या दिवशी पिरियड्स आले तर पुरुष मंडळीसुद्धा करू शकतात. आणि जी सेवा मी सांगणार आहे त्यातली एक सेवा पुरुषांनी केली, एक सेवा महिलांनी केली तरी सुद्धा चालेल. आणि ज्या सेवा तुम्हाला नाही शक्य झाल्या, आता मी सेवा सांगणार आहे परंतु असं होईल की ताई आता आम्ही एवढ्या सेवा करायच्या का, आम्हाला वेळ नाही. तर ज्या सेवा तुम्हाला शक्य होतील त्या तुम्ही पठण करा ज्यांनाही शक्य होणार त्या तुम्ही मोबाईलवर लावल्या किंवा टी व्हीवर लावून दिले, म्हणजे श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. मोठ्या आवाजात तुम्ही लावून द्या आणि ते श्रवण करा. जे तुम्हाला शक्य होणार नाही त्या सेवा तुम्हाला श्रवण करायच्या आहेत आणि ज्या सेवा तुम्हाला करणं शक्य असेल त्या तुम्ही पठण करायच्या आहेत. आता सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. आता जेव्हा तुम्ही सेवा करणार त्याआधी तुम्हाला म्हणजे सकाळी आणि सायंकाळी या दिवशी आवर्जून तुळशीला दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर सकाळी तेलाचा लावा वाटल्यास, पण सायंकाळी आवर्जून आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशी समोर लावा. कारण जेव्हा आपण तुळशीची सेवा करतो तर भगवान विष्णू प्रसन्न होत असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून आधी तुळशी मातेची पूजा करायची, त्यानंतर भगवान विष्णूची पूजा करायची. तर तुळशी मातेला दिवा लावल्यानंतर तुम्हाला तिला अकरा, एकवीस किंवा एकावन्न प्रदक्षिणा मारायच्या आहेत किंवा एकशे आठ प्रदक्षिणा मारा. तिला नमस्कार करायचा आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूच्या समोर बसायचं आहे. म्हणजे तुमच्या देवघराच्या समोर बसा, भगवान विष्णूचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल त्याच्यासमोर बसा आणि बसून तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, दोन अगरबत्त्या लावायच्या आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्रनाम याचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम म्हणजे विष्णू सहस्रनाम स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली वेगळी आहे, विष्णू सहस्रनाम स्तोत्र वेगळं आहे. तर विष्णू सहस्रनाम स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं. आता मी मान्य करते की ते पठण करायला खूप कठीण जातं, मी मान्य करते, परंतु जर तुम्हाला ते पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावा. मी नेहमी सांगत असते विष्णू सहस्रनामाचं पठण करा, पण तुम्ही जर ते म्हणजे मोबाईलवर ऐकणार तर ऐकून ऐकून ते म्हणजे श्रवण करून तुमचं पाठ होणार आहे, ते म्हणजे पठण करायला कठीण आहे. जेव्हा तुम्ही दररोज नित्यनेमाने ते श्रवण करणार तर श्रवण केल्यानंतर तुमच्या ते म्हणजे कानावर पडणार आहे, ते शब्द सारखे सारखे तुमच्या कानावर पडतील आणि ते तुमचं पाठांतर होणार आहे. मग ते तुम्हाला पठण करायला काहीच वाटणार नाही. आधी मलाही खूप कठीण जात होतं ते, पण आता मला काहीच वाटत नाही. म्हणून तुम्ही त्याचं पठण नक्की करा. आणि प्रबोधिनी एकादशीला अजून बराच कालावधी आहे, तर तुम्ही त्याआधी श्रवण करा. श्रवण केल्याने तुमचं पाठांतर होणार आहे. तर याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तुळशीची माळ घ्यायची आणि त्यावर तुम्हाला जप करायचा आहे. आणि हा जप करायला फक्त एक ते दोन मिनिटं लागतील. आणि तुम्हाला हा जप करता येत नसेल या मंत्राचा तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. आणि यानंतर विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंची एक हजार नावं आपल्या केंद्रात तुम्हाला विष्णू सहस्रनाम मिळून जाईल. म्हणजे त्याच्यात विष्णू सहस्रनामावली पण आहे आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्र सुद्धा आहे, दोघं आहे. तर तुम्ही तिथून ते नावं घेऊ शकतात. आणि ते नावं घेण्यासाठी तुम्हाला तुळशी अर्पण करायची, म्हणजे तुळशीपत्र अर्पण करायचं भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल त्याला अर्पण करा. डेट देवांकडे ठेवायचं आहे. आणि तुळस या दिवशी तोडायची नाही, आदल्या दिवशी तुम्हाला तोडून घ्यायची आहे. आदल्या दिवशी तुळस तोडायची आणि ती त्यांना अर्पण करायची. तुळस पालथी अर्पण करायची आणि भगवान विष्णूंकडे त्याचं डेट करायचं आहे. अशा पद्धतीने तुळस अर्पण करायची. आता तुमच्याकडे एक हजार तुळस असेल तर अर्पण करा, एक हजार तुळस अर्पण करायची असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तुमच्याकडे तर एक असेल, दोन असेल, पाच असेल, जेवढ्या असेल तेवढ्या उचलायचे, परत ठेवायचे, एक नाव घ्यायचं, ठेवायचे, परत उचलायचे. किंवा मग तुम्ही एक ठेवली आणि त्यानंतर तुम्हाला जे एक हजार नाव आहेत त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतर व्यंकटेश स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र हे सगळं नित्यसेवामध्ये आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा किंवा अकरा वेळा याचं पठण करायचं. एकवीस वेळा किंवा अकरा वेळा केलं तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम जमत नसेल, म्हणजे तुम्हाला शक्य नसेल, तर तुम्ही मोबाईलवर लावणार असाल विष्णू सहस्रनाम आणि बाकीच्या सेवा करणार असाल तर व्यंकटेश स्तोत्र अकरा किंवा एकवीस वेळा पठण करा. आणि सगळ्या सेवा करणार तर एवढं तुम्हाला शक्य होणार नाही, तर त्यासाठी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने सेवा करायची. जर महिलांना शक्य नसेल एकटे एवढी सेवा करणं तर पुरुषांनी म्हणजे दोघांनी तुम्ही मिळून या सेवा करायच्या आहेत. म्हणजे अर्ध्या पुरुषांनी करायच्या, अर्ध्या स्त्रियांनी करायच्या. संसार बघा आपला दोघांचा असतो तर सेवा आपल्याला दोघांना मिळून करायची असते, परंतु पुरुषांना वेळ मिळत नाही किंवा काही पुरुषांना असं होतं की म्हणजे सेवा करायला काहींना इंटरेस्ट नसतो. आता बघा प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाचं असतं, काहींना सेवा करायला खूप आवडतं, काहींना आवडत नाही, असा तो आवडीचा भाग असतो. अध्यात्म करणं सुद्धा म्हणजे आपली आवड असते. आवड असेल तर सवड नक्कीच मिळते. तर आपल्याला सवड काढावी लागते. जेव्हा घरातली महिला सवड काढणार आहे, तुम्ही जर वेळ काढला सेवेसाठी, तुम्ही सेवेसाठी जर वेळ काढला, तुम्ही सेवा करायला सुरुवात केली तर तुमच्या घरातली प्रत्येक व्यक्ती सेवा करणार आहे. जर तुम्हीच वेळ काढणार नाही सेवेसाठी, तुम्ही म्हणणार मला वेळ नाही, तर घरातली प्रत्येक व्यक्ती कशी सेवा करणार मला सांगा तुम्ही. तर तुम्हाला सेवेला लागायचं आहे तरच तुमच्या घरातले व्यक्ती सेवा करणार आहे. आणि जेव्हा आपण सेवा करतो ना तर त्या घरात आपलं म्हणजे एक वातावरण प्रसन्न होतं आणि जे घरातले दोष असतात ते निघून जातात. विष्णू सहस्रनामाचं जेव्हा आपल्या घरात पठण होतं तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होत असते. निगेटिव्हिटी दूर झाल्यानंतर आपल्या घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. तिला विष्णू सहस्रनाम अतिशय प्रिय आहे. म्हणजे भगवान विष्णूचं जिथे नाव घेतलं जातं, जिथे विष्णू सहस्रनाम म्हटलं जातं तिथे लक्ष्मी ही येतेच. तिला हे अतिशय प्रिय आहे. म्हणजे भगवान विष्णूची सेवा तिला अतिशय प्रिय आहे. तिची सेवा नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु सगळ्यात आधी भगवान विष्णूची सेवा व्हायला पाहिजे. आणि घरातले वाईट दोष काढण्यासाठी आपल्याला ही सेवा करणं गरजेचं आहे. आता प्रबोधिनी एकादशी काही रोज रोज येत नाही, एकच दिवस येते, तर एक दिवस वेळ काढून आपल्याला ही सेवा करायची आहे. अशी छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.